पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी आणि एकशे शेहेचाळीस गणांच्या रचनेचा प्रारूप आराखडा सोमवारी प्रसिद्ध करण्यात आला. त्यानुसार जुन्नर, खेड आणि इंदापूर या तालुक्यांमध्ये जिल्हा परिषद सदस्य संख्या प्रत्येकी आठ असणार आहे. तर सर्वात कमी जिल्हा परिषद सदस्य संख्या राजगड वेल्हा तालुक्यात असून या तालुक्यात दोन सदस्य असणार आहेत. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी गट गण रचनेची अधिसूचना सोमवारी जारी केली. या रचनेसाठी दोन हजार अकराची जनगणना ग्राह्य धरण्यात आली आहे. याबाबत नागरिकांना एकवीस जुलैपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांकडे हरकती आणि सूचना नोंदविता येणार आहेत. खेड तालुक्यातील गट आणि गणांची पुनर्रचना झाल्यानं इच्छुकांच्या तयारीवर पाणी फिरले आहे. यामध्ये काही गट आणि गणांत मोडतोड झाली असून नावे देखील बदलली जाणार आहेत. हद्द आणि समाविष्ट गावे निश्चित करण्यात आली आहेत. त्यामुळे मागील काही वर्षांपासून तयारी करत असलेल्या इच्छुकांना पुन्हा नव्याने तयारी करण्याची वेळ आली आहे. खेड तालुक्यात यापूर्वी सात जिल्हा परिषद गट आणि चौदा पंचायत समिती गण होते. नव्या प्रारूप रचनेनुसार तालुक्यात जिल्हा परिषदेचे आठ गट आणि पंचायत समितीचे सोळा गण अस्तित्वात येणार आहेत. पुढील काळात गण आणि गटातील आरक्षण सोडती, त्यानंतर कोणत्या गटात कोणाला संधी मिळणार हे निश्चित होणार आहे. आरक्षण निश्चितीनंतरच कोणाची कोणाशी लागत होणार हे स्पष्ट होणार आहे. खेड तालुक्यात वाडा, कडूस, रेटवडी, काळूस, mahalunge, नाणेकरवाडी आणि पिंपळगाव तर्फे खेड आणि कुरुळी असे संभाव्य आठ गट असण्याची शक्यता वर्तवली जात आहे.